नमस्कार मित्रांनो, हिंदू नववर्ष गुढीपाडव्यानिमित्त आपणास हार्दिक शुभेच्छा. आज एका वेगळ्या पण महत्त्वाच्या मुद्द्यावर आपण बोलूया. परवा आमचे एक जुने ग्राहक भेटले. मुलं मोठ्या शहरात स्थायिक झाली म्हणून सध्याचं घर विकायचं आणि आता त्यांच्याकडे राहायला जायचं असं त्यांचं नियोजन होतं. म्हटलं, विका मग घर, चांगली किंमत येईल. पण काकांना घराचे मूळ कागदपत्र सापडत नव्हते. नोकरीत असताना बँकेचं कर्ज घेतलेलं, ते कधीच पूर्ण फेडलं, त्यालाही 10-15 वर्ष झाले. त्यावेळी बँकेने बेबाकी प्रमाणपत्र दिलं, त्यासोबत ओरिजिनल रजिस्ट्री दिली. पण कामाच्या घाई गडबडीत ते कुठं ठेवलं ते आता आठवत नाही. घर खरेदीसाठी ग्राहक येतात तर रजिस्ट्री, PR card, बांधकामाची परवानगी, नकाशा, NA, layout सगळं मागतात, पण सापडत नाही अशी हतबलता काकांनी बोलून दाखवली. मित्र हो, आपल्यापैकी बहुतांश लोकांची हीच समस्या आहे. आपण आपल्या प्रॉपर्टी पेपर्सच्या बाबतीत सहसा गंभीर राहत नाही. बँकेचं कर्ज घेताना आपण जे पेपर्स सबमिट केले त्याच्या सर्व झेरॉक्स कॉपीची फाईल आपण करून ठेवली आहे का? कर्ज घेताना आपण जे पेपर्स बँकेत सबमिट केले त्याची ॲक्नॉलेजमेंट लिस्ट ऑफ डॉक्युमेंट संबंधित बँकेकडून आपण घेतली आहे का? ही यादी आपण प्रॉपर्टीच्या झेरॉक्स फाईलमध्ये लावली आहे का? हे काळजीपूर्वक पाहिलं पाहिजे. आपल्या माघारी देखील हे पेपर्स आपल्या कुटुंबियांना सहज सापडतील असे ठेवले पाहिजे. म्हणजे जेव्हा त्याची गरज असेल तेव्हा कुणाचीच धावपळ होणार नाही. आजकाल बरेच जण रोहाऊस किंवा फ्लॅट खरेदी करतात. त्याची मास्टर फाईल अगोदरच बँकेमध्ये सँक्शन झालेली असते. त्यामुळे कर्ज घेताना फक्त तुमचे इन्कम पेपर्स द्या, 8 दिवसात कर्ज मिळालं की राहायला जा, इतकी सोपी प्रोसेस आता झाली. पण 10-5 वर्षांनी हीच प्रॉपर्टी विकण्याचं ठरलं तर त्याचे पेपर्सच आपल्याकडे नसतात. तोपर्यंत बिल्डर संबंधित प्रोजेक्ट पूर्ण करून दुसऱ्या कामात व्यस्त झालेला असतो. बऱ्याच वेळा बिल्डर दुसऱ्या शहरात देखील राहायला गेलेला असतो. मग प्रॉपर्टी पेपर्स मिळवण्यात खूप अडचणी येतात. त्यामुळे तुम्ही कुठेही रो हाऊस किंवा फ्लॅट घेत असाल तर संबंधित बिल्डरकडून त्याची मास्टर फाईल आठवणीने घ्या आणि ती सांभाळून ठेवा. म्हणजे भविष्यात तुम्हाला कधीही गरज भासली तर अशा अडचणींना सामोरं जावं लागणार नाही. अशाच बारीक सारीक पण महत्त्वाच्या मुद्द्यांवर चर्चा करण्यासाठी Saakshi Financial Servicesच्या ऑफिसला भेट द्या. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, भरपूर शेअर करा आणि Saakshi Financial Servicesचं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.